50 रुपयाला आहे. अच्छा, हे 150 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे 100 रुपयाला आहे. अच्छा, ही 100, ही बघा ही 150 आणि ही बघा ही 200. अच्छा, 50 रुपये डझन. हे करवंदाचं आहे. हे बघा, हे अख्खे आवळे आहेत.
ऐसा बच्चे अपने हाथ.
काळे व्हायला मदत होते. हे पण 4 दिवसात केस गळायचे थांबले नाही, कोंडा गेला नाही. बॉटल परत करा, संपूर्ण पैसे.
आगळे कितीला आहे? 120 रुपयाला आहे. पण ही बघा, ही फणस पोळी आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी ठाणे कार्निवलला आणि हे सुरू आहे ठाणे वेस्टला आहे ना, तलावपाळीच्या समोरच आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे, त्या मैदानामध्ये सुरू आहे. शेवटची तारीख आहे 15 जून 2024. वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. ते बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला मी गेट दाखवतो. बघा, हा गेट आहे आणि हे बघा हे मैदान आहे आणि समोर ते नाही बघा हे तलावपाळी आहे आणि बरोबर हे त्याच्या समोरच चालू आहे. संध्याकाळी आहे ना 6-6:30ला चालू होतं. तर आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये जाऊन नाही बघा आपण प्रत्येक स्टॉल बघणार आहे. ते बघा, सगळ्यात पहिले इकडे स्टॉल आहे ना, बघा भांड्यांचा स्टॉल आहे. त्याच्यामध्ये आपण प्राइस बघूया काय ते. कसं रे दादा हे? हा, 50 रुपयाला आहे. ते बघा, हे 50-50 रुपयाला आहे. आणि इकडचे हे कितीला आहे? हे 30 रुपयाला आहेत का? अच्छा, हे बघा हे 30 रुपयाला आहे. हे 30 रुपये, हे 50 रुपये आणि 60 रुपयेवाले कोणते तिकडे आहेत काय? मोठी साईज. हे कितीला आहे रे चहाचं? कितीला आहे बोललं? 150 रुपयाला. अच्छा, हे 150 रुपयाला आहे. आणि हे बघा हे 100 रुपयाला आहे. आणि चालेल. अच्छा, ही बघा ही 150 रुपयाला आहे आणि ही जी आहे ही 200 रुपयाला आहे. ही मोठी साईज आहे ना? ही कितीला आहे? ही कितीला? अच्छा, 80 रुपये आणि 100 रुपये. तर ही बघा ही मोठी 100 रुपयाला आहे. आणि ही चाळण?
100, 150, 200.
अच्छा, ही 100, ही बघा ही 150 आणि ही बघा ही 200.
हा एक घेते आणि ती डबी.
आणि हे बघा हे इकडे मोठे 60 रुपयाला आहे. हे बघा हे 60-60 रुपयाला आहे. हे कितीला आहे चपात्याचं? हा रे. अच्छा, हे 50 रुपयाला आहे.
हे कितीला आहे?
हे 100, 120.
अच्छा, हे 100 रुपयाला आहे आणि हे जे आहे ते 120 रुपयाला आहे. हे कितीला आहे?
अलग अलग आहे.
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे. स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यात?
80, 100, 120.
अच्छा, 80, 100, 120, तीन प्राइसमध्ये. हे कसलं आहे रे? 100 रुपयाला. काय पण आहे? अच्छा, पावभाजीचं आहे काय? हे 100 रुपयाला आहे. आणि मोठी कितीला आहे?
200.
हे 200 आहे आणि हे पण 200 आहे.
हे बी 200.
आणि ते मल्टीपर्पज आहे बघ, ते जाळी ती ती 150 रुपयाला आहे काय?
150.
एक डेमो आहे का तुझ्याकडे इथं बघायला? चालेल. आणि हा बघा, हा जो आहे तो हे बघा ज्वेलरीचा स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघतोय बघा, हे ज्वेलरी आहे.
ये 80 रुपये डजन है, ऐसा लेंगे 80 रुपये का आएगा.
कसं आहे दादा, काय प्राइस आहे याची?
कौन सा? 100.
100 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये कलर बघा किती, 1 2 3 4 5, 100 रुपयाला ते. आणि हे कितीला आहे? हे कितीला आहे?
कौन सा? 50 रुपये डजन.
अच्छा, 50 रुपये डझन. आणि कलरिंग?
100 रुपये सेट.
अच्छा, हा 100 रुपयाला सेट आहे.
40 रुपये, 40 रुपये डजन.
इथं खड्यांचे आहेत. कितीला आहे? 150 रुपयाला आहे. अच्छा, हे 150 रुपयाला आहे. यामध्ये कलर बघा. हे इयरिंग्स कसे आहेत? 60 रुपयाला आहेत काय?
वरती सगळे 100 वाले.
आणि हे 200ला आहेत चार.
हो, ब्रास
आणि वरचे ते 100 रुपयाला आहे. आणि हे बघा, इथं आहे तिकीट 10 रुपये पर पर्सन, 10 रुपये तिकीट आहे. हा काय, हे बघा, हे पर पर्सन 10 रुपये तिकीट आहे. आणि आपण आता आत जाऊया. हा बघा, हा पहिला स्टॉल आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता सगळे लहान मुलांच्या वस्तू मिळतात, पेन, पेन्सिल, नंतर मग आपले कंपॉस. ते बघा, हा सगळ्यात पहिले बघा, हे पेन पेन्सिल आहे, खूप छान आहे. काय प्राइस आहे याची? 30 रुपये. अच्छा, हे बघा, हे तुम्ही सफेद बास्केट मधले बघता ते ना, हे 30 रुपयाला आहे. हे बघा, हे 30 रुपये. हे बघा, हे 30 रुपयाला. आणि रेड बास्केट मधले कितीला बोललीस तू? हे 20 रुपयाला रेड बास्केट मधले. हे बघा, हे 20 रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघतोय, हे बघा, हे येल्लो मधले आहेत ना, हे बघा 10 रुपयाला आहे येल्लो मधले. हे बघा, हे 10-10 रुपयाला आहे. स्टिकर आहेत. हे बघा, हे शार्पनर आहे 10-10 रुपयाला. हे बघा, हा बघा, हा लोणच्याचा स्टॉल आहे. यांच्याकडे सगळे प्रकारचे लोणचे. हा गाजरचा आहे. हे बघा, हे लसूण आहे.
हे बघ, हे लिंबाचं आहे, हे करवंदाचं आहे. हे बघा, हे अख्खे आवळे आहेत. काय प्राइस आहे लोणच्यामध्ये?
80 रुपये पाव किलो.
यातलं कोणतंही?
हे गोड 100 पाव किलो आहे.
अच्छा, एक गोडमध्ये घेतलं तर 100 रुपये पाव किलो.
आणि आंब्याच्या वाटा आणि हे दोन 100 आहे, बाकी 80 रुपये.
अच्छा, हे बघा, आणि आंब्याचे हे काय आहे वाटे आहेत आणि हे मिरची.
वाटा वाटा. भरलेली मिरची.
अच्छा, हे 100 रुपयाला आहे आणि बाकीचे 80 रुपयाला आहेत.
बाकी 80 रुपये.
आणि हा बघा, हा स्टॉल आहे मुखवासचा स्टॉल आहे. इकडे बघा मुखवास आहेत. काय प्राइस आहे मुखवासची?
60 रुपये 100 ग्रॅम.
60 रुपयाला 100 ग्राम आहे.
इसका टेस्ट कराओगे सिर्फ?
कोणते 60 रुपयाला 100 ग्राम आहे?
कोणती पण बडीशोप घ्या, 100 ग्रॅम 60 रुपये.
अच्छा, कोणतीही यातली बडीशेप घ्या, 60 रुपयाला 100 ग्राम आहे. आणि बघा इकडे पानचे आहेत ना हे सगळे फ्लेवर.
सगळे वेगवेगळे फ्लेवर येणार आहे. गुलकंद, कलकत्ता, मगाई, बनारसी, ड्रायफळ.
पानमध्ये कसं आहे, कितीला आहे?
गोड येत आहे 100 रुपये 100 ग्रॅम.
100 रुपये 100 ग्राम पानमध्ये.
पानमध्ये वेगवेगळं.
चालेल, thank you. आणि हे बघा इकडे, हे बघा इकडे हे ना प्रिंटचं आहे. हे बघा,
ब्लॉगिंग है ना,
बता कितने का है?
100 का पूरा किट आता है.
अच्छा, 100ला किट आहे.
स्केच पेन होता है, नॉर्मल वाला स्केच पेन होता है.
हाँ
इससे बच्चे पिक्चर ड्रॉ करते हैं. कैप को उठाना है, ऐसे डाल देना है, क्लोज करना है, स्टेंसिल को रखना है, ओनली ब्लो करना है.
हाँ,
ऐसा बच्चे अपने हाथ पे टैटू वगैरह भी बनाता है.
अच्छा, सिर्फ फूक मार रहा है.
ओनली ब्लो करना होता है. 100 का पूरा किट आता है, स्टेंसिल वगैरह ऐसा 3 पेन आता है लाइफ टाइम के लिए.
100 रुपयाला किती येतात पण याच्यात?
हाँ, पूरा किट आता है.
कितना है इसमें?
इसमें ऐसा 3 पेन आता है, ये आपका लाइफ टाइम होता है. एंड ऐसा स्टेंसिल आता है पूरा फुल फोल्ड होके.
अच्छा, ये पूरा सेट आता है 100 रुपयाला.
हाँ, पूरा सेट आता है. स्केच पेन के साथ 120 आता है, विदाउट स्केच पेन का 100 का आता है.
अच्छा, विदाउट स्केच पेन मध्ये घेतलं तर 100 रुपयाला.
विदाउट स्केच पेन के साथ है 100. उसके बाद अगर स्केच पेन लोगे 120.
अच्छा, 120 आणि 100 दोन प्राइस मध्ये.
बघून घ्या, आवडलं तर घ्या.
हे बघा, हा जो स्टॉल आहे ना इकडे, हे काय आहेत?
आयुर्वेदिक औषध आहेत. गुडघेदुखी, कंबर, पाठ, सांधे लचकला, मुरगळला, मुंग्या येतात, पाय नाही. 4 दिवसात तुम्हाला फरक नाही वाटला, रिझल्ट नाही वाटला, बॉटल परत करायची, संपूर्ण पैसे परत. आपल्याकडे फरक आहे, नाही तर पैसे परत आहे. मग कुठलाही दुकान असेल सगळं याला वापरू शकता, वेगळं घ्यायची गरज नाही आहे.
अच्छा, कितीला ही बॉटल आहे?
हे 50 ml 200 रुपयाला आहे.
ही 200 रुपयाला 50 ml.
100 ml 300 रुपयाला आहे
अच्छा, 100 ml 300 रुपयाला.
आणि अर्धा लिटर 1200 रुपये.
अच्छा, अर्धा लिटर 1200 रुपयाला.
तसंच एक केसांसाठी तेल आहे. 4 दिवसात केस गळायला जमतात, कोंडा जातो, झोप चांगली लागते, केसांची वाढ छान होते. अकाली जे केस पांढरे होतात, काळे व्हायला मदत होते. हे पण 4 दिवसात केस गळायचे थांबले नाही, कोंडा गेला नाही, बॉटल परत करा, संपूर्ण पैसे भरा. हे त्याच्यात पण आपल्याकडे फरक आहे, नाही तर पैसे परत आहेत.
परत आहे. कितीला आहे?
हे 300 रुपयाला आहे, 100 ग्रॅम आहे.
अच्छा, 100 ग्राम 300 रुपयाला आहे.
आणि अर्धा लिटर 1200 रुपये.
अच्छा, अर्धा लिटर 1200 रुपयाला. चालेल, thank you. Contact number तुमचा कोणता आहे?
ठीक आहे.
थांबा, खाली आहे. हा,
हां, हे तुम्ही घ्या.
ठीक.
Thank you.
हा बघा, हा समोर आहे राधिका फूड्स. कोकण मेवा आहे ना हे?
समर महोत्सव.
अच्छा, काय समोर हे प्रोडक्ट कोणते?
समर महोत्सव. हे कोकणी प्रोडक्ट.
कोकणी प्रोडक्ट आहे ना. हे बघा, हे काय घरगुती मालवणी कोंबडी वडे. हे किती रुपये? 70 रुपयाला अर्धा आहे ना. हे आंबोळी पीठ आहे, हे पण 70 रुपयाला आहे. हे घावण पीठ आहे, हे 60 रुपयाला आहे. हे मेथी लाडू कितीला आहे ते?
मेथी लाडू 100 रुपये. हलीम डिंक टाकले, गुळातले लाडू आहेत चांगले.
अच्छा, 100 रुपयाला 6 आहे ते.
पाव किलो आहे.
काजू कसे ते?
काजू 250 रुपये पाव किलो.
अच्छा, 250 रुपये पाव किलो. आणि 1 किलो कसे?
1 किलो 1000 रुपये.
याचे 1 किलो 1000 रुपये. आणि ते पॉलिशवाले
ती पण ती 1050 रुपये.
1050 रुपये 1 किलो. आणि हे मिरच्या कशा आहेत?
40 रुपये.
40 रुपयाला.
हां, ताक मिरची आहे, सांडगी मिरची आहे.
हे नाचणी सत्व आहे, हे कितीला आहे?
345.
60 रुपयाला आहे नाचणी सत्व. आणि हे बघा, हे कितीला आहे नाचणी सत्व? हे पण 60 रुपयाला. असं कसं काय हे नाचणी?
ना, हे नाचणीचं पीठ आहे आणि नाचणी सत्व आहे, लहान मुलांना वगैरे देतात.
अच्छा, हे सत्व आहे, ओके. हे 60 रुपयाला आहे आणि पीठ आहे 60 रुपयाला. हे तांदूळ पीठ आहे, हे 45 रुपयाला आहे. आणि स्पेशल मालवणी मसाला कसा आहे?
स्पेशल वाले 700 रुपये किलो आहे.
700 रुपये किलो आहे.
700 रुपये.
खाजा कितीला आहे?
50 रुपये खायला.
अच्छा, 50 रुपयाला खाजा आहे.
सरबत आहे आपल्याकडे सगळे.
हे कोणते बटरस्कॉच? हे शुगर आहे का विदाउट शुगर आहे?
विथ शुगर आहे, शुगर विदाउट शुगर पण देतो.
विथ शुगर आहे. कितीला आहे?
हे 120 रुपये.
120 रुपयाला. अच्छा, काला खट्टा आहे.
काला खट्टा आहे, लेमन आहे, लिची आहे.
काला खट्टा कितीला आहे?
120 सगळे सरबत 120.
120 रुपये. अच्छा, सरबत 120 रुपयाला आहे.
40 रुपये सगळे.
हे लिमॉन आहे.
हे बघा, चांगल्या उच्च प्रती जसं आपल्याकडे कोकम सरबत पण आहे, घट्ट आहे, 6 पट पाणी टाकू शकतो.
कितीला आहे कोकम सरबत?
हे 100 रुपयाला अर्धा लिटर.
अच्छा, 100 रुपयाला अर्धा लिटर.
हे घरगुती आगळ आहे आपलं, केसर सिरप आहे, 140 रुपये घरगुती आगळ आहे ते.
आगळ कितीला आहे? 140 रुपयाला. अच्छा,
कैरी पण आहे, वेलचीयुक्त कैरी पण आहे, हे 120 रुपये कैरी पण आहे.
कितीला आहे कैरी पन्ना? 120 रुपयाला.
डायबिटीसवाल्यांसाठी आवळा रस आहे.
हा डायबिटीससाठी आहे काय?
हो, डावळा विदाऊट शुगर 120 रुपये.
कितीला आहे हा? 120 रुपये.
आणि हे आवळा सरबत आहे, हा त्याच्यामध्ये शुगर ॲड आहे.
हा आवळा सरबत 120 रुपयाला. अच्छा, ह्याच्यात शुगर ऍड आहे ना?
ऑरेंज सरबत पण आहे आपल्याकडे, हे बघा.
अच्छा, हे ऑरेंज
हा, हे ऑरेंज सरबत आहे.
120 रुपयाला आहे पण.
हा,
यात किती पाणी टाकायचं बोलले तुम्ही?
हे 2 चम्मच एका ग्लासासाठी, 2 चम्मच फक्त सरबत टाकायचं आणि बाकी सगळं पाणी.
अच्छा, एका ग्लासासाठी फक्त 2 चम्मच.
हे पायनॅपल सरबत आहे, पायनॅपल पण आहे.
अच्छा, हे पायनॅपल आहे काय?
गावठी मध पण आहे गावाकडे.
गावठी मध कोणतं आहे?
हे बघा,
कितीला ही बॉटल छोटी?
ही छोटी 75 रुपये,
75 रुपयाला छोटी आहे. आणि फणसवडी कितीला आहे? 80 रुपयाला आहे.
80 रुपयाला. फणस वडी आहे, फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे, कैरी रॉ मँगो आहे,
ही आंबा पोळी बघा, ही 80 रुपयाला आहे. ही बघा, ही फणस पोळी आहे.
80 रुपये, 80 रुपये.
ही किती रुपयाला आहे? 80 रुपयाला. ही बघा, ही कैरी पोळी आहे, ही पण 80 रुपयाला आहे. आणि कोणतं आहे? अरे दादा कुठे गेलं ते? हे कोणते आहे? ब्राह्मणी गोडा मसाला 65 रुपयाला. ही हळद आहे, गावठी हळद आहे, ही 40 रुपयाला आहे. कोकम कसं आहे तुमच्याकडे?
80 रुपये पाव.
80 रुपये पाव किलो.
गावठी कोकम आहे चांगलं.
चालेल, thank you. आणि हे बघा, हे खेळणीचं आहे. हे पझल, काय प्राइस आहे पझलची? 100 रुपये. हे वाला हे पण 100 रुपयाला आहे. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे इकडे पापडचा आहे. हॅलो, कसे पापड, काय प्राइस आहे?
100ला 3 आहे दादा.
100ला 3. कोणते?
कोणते कोणते पण घ्या तुम्ही.
अच्छा, यातले कोणते 100ला 3.
हे हे फक्त 100ला 3 आहे आणि हे 100ला 2 आहे, 60ची एक, 100ला 2 आहे.
अच्छा, त्यात काय कुरडाई आहे, नाचणी पापड आहेत.
नाचणी आहे, खिची आहे, नाचणी आहे, खिची आहे, पोहा मिरगुंडा आहे आणि तांदळाचे पापड आहे, गव्हाचे आहे, बाजरा आहे, बटाटा बाजरा आहे.
म्हणजे ते सिंगल घेतलं तर 60 रुपयाला आहे आणि 100ला 2 आहेत.
आणि हो, सिंगल 60 दिला, 100ला 2 आहे मोठे पॅकेट. आणि बारक्यामध्ये घेतो तुम्ही तर हे 40ला एक आहे आणि 100ला 3 आहे.
मोठे पॅकेट आहेत. अच्छा, हे बघा, हे बारके पॅकेट आहेत.
ही मिरची आहे, तांदूळ मिरची आहे.
कितीला मिरच्या या?
हा 100ला 2 आहे ते.
हे 100ला 2 आहेत काय?
आणि गव्हाचे बिस्किट पण आहे, रोस्टेड आहे.
अच्छा, हे गावातले बिस्किट आहे काय?
हो, रोस्टेड आहे, 100ला 2 आहे दादा.
कितीला आहे? 100ला 2 आहेत. चालेल. आणि टेस्टिंगसाठी पण आहेत ना इकडे सगळं?
आहे ना, बघा ना, टेस्टिंग पण आहे ना. एक कस्तुरी मेथी आहे, हे रेड चिली आहे, हे बीटरूट आहे, हे तांदळाचे आहे आणि हे गव्हाचे आहे, हे गार्लिक आहे.
ठीक, म्हणजे सगळंच टेस्टिंगसाठी आहे.
हा वेगळे वेगळे आहे सगळे डिश आहे.
चालेल, thank you.
हे रागी आहे. हो सर.
आणि या बघा, इकडे काही घ्या 30 रुपयाला आहे, 40 रुपयाला आहे. हे बघा, 20 रुपयापासून सुरुवात आहे. इकडे 20 रुपयाला आहे आणि इकडे हे बघा, हे 30-30 रुपयाला आहे. हे बघा, हे 30-30 रुपयाला आहे. बर्फाची ट्रे आहे. हे बघा, 30 रुपयाला इकडे. आणि इकडे हे बघा, इकडे कितीला आहे? 40 रुपयाला आहे. हे बघा, हे 40 रुपयाला, म्हणजे 40 रुपयामध्ये काय आहे? बॉटल आहेत. हे बघा, हे बॉटल, टिफिन आहेत, धागे ठेवायचा डब्बा आहे, हे ब्रश आहेत. हे बघा, हे 40 रुपयाला आहे. आणि इकडे या साईडला आहे बघा, 50 रुपयाला आहे. 50 रुपयाला क्लिप आहेत, लाकडी क्लिप आहे या. हे बघा, हे पण 50 रुपयाला आहे. हा 50 रुपयाला आहे बघा, 2 कैची आहेत. हे बघा, हे 50 रुपयाला आहे. हे बघा, ही चाळण आहे 50 रुपयाला. हे बघा, हे इकडे 50 रुपयाला आहे.
हे बघा, इकडे टॅटोच आहे. हे बघा, हे टॅटोच आहे. ब्लॅक टॅटो 200 रुपये पर इंच आणि कलर टॅटो 300 रुपये पर इंच. आणि हे बघा, हा टी शर्टचा स्टॉल आहे. हे बघा, टी शर्ट आहे. काय प्राइस आहे दादा टी शर्टची? अच्छा, ही 200 रुपयाला आहे काय? साईज सगळे आहेत काय? आणि हे कितीला आहे ते? 250 रुपयाला आहे. हे शर्ट
क्या साइज में चाहिए?
कितीला आहे?
250.
अच्छा, 250 रुपयाला शर्ट आहे. आणि हे टी शर्ट कितीला आहे कार्टून मध्ये?
250.
250 रुपयाला. आणि हा बघा, हा पण एक पापडचाच आहे. कितीला आहे पापड?
80ला एक, 150ला दोन आहे.
अच्छा, 80ला आहे की 150ला दोन आहे. मोठे पॅकेट आहेत ना?
हां, पाव किलोचं पॅकेट.
पाव पाव किलोचे आहेत ना? आणि टेस्टिंगसाठी आहेत ना सगळे?
हो, टेस्टी. पोहा पापड आहे, मसाला पापड आहे, साबुदाणा साबुदाणा पापड आहे, गार्लिक आहे, पेरी पेरी मसाला आहे ना.
अच्छा, हा पोहा पापड आहे, मसाला पापड आहे, साबुदाणा पापड आहे. अच्छा, गार्लिक आहे, पेरी पेरी मसाला कुठे आहे?
हा, पेरी पेरी मसाला आहे.
हा पेरी पेरी मसाला आहे ना?
पापड.
हे पण 150ला दोन.
हो. से आहे आपला कॉर्न, स्वीट कॉर्न आहे, नाचणी आहे, मल्टीग्रेन आहे.
हे बघा, हे रिंग पण आहेत. हे पण 150ला दोन आहे ना?
हा, नाचणी. हा, नाचणी ऑनियन रिंग, नाचणी प्लेन.
ओके. आणि हे काही मसाले आहेत ना? हे
मसाले आहेत, veg Manchurian, chicken lollipop, chicken tandoori वगैरे करण्यासाठी.
कसं पॅकेट आहे? नॉनव्हेज आणि व्हेज?
हे 100ला पॅकेट आहे.
नॉनव्हेज व्हेज दोन्ही 100ला.
ह्याच्यामध्ये काही घालायचं नाही, हळद, मीठ, तिखट वगैरे काही घालायला लागत नाही, सगळा रेडी मसाला.
फक्त सगळा रेडी मसाला आहे ना हा?
फक्त भाजी ऍड करा, मिक्स करून 15 मिनिटं ठेवून द्यायचं.
आणि टेस्टिंगला पण ठेवलंय का तुम्ही इकडे?
हो, हे काय टेस्टिंग लागतं.
म्हणजे बनवून पण दाखवतात. छान. हा बघा, हा स्टॉल आहे. नमस्कार. हे बघा, हे सगळे होम प्रोडक्ट, मसाजचे प्रोडक्ट आहे सगळे.
सगळे मसाल्याचे प्रोडक्ट आहेत.
सगळे मसाज. हे कितीला आहे छोटं?
हे 450,
450. आणि हे वाला 250 रुपये.
ते 250. मोठं हे मॅजिक मसाला आहे बघा, 1650 रुपयाला, ते 250ला आहे.
आणि हॉट बॅग कितीला आहे? 250 रुपयाला आहे.
हा, डिस्काउंटमध्ये लावली 400 रुपयाचे 250, 2000चं 1600 रुपयाला लावली.
हे कितीला आहे मोठं? 1650. अच्छा, हे बघा, हे 2000 रुपये याची प्राईस आहे, MRP आहे, पण 1600 रुपयाला तुम्हाला इकडे मिळेल.
हे बघा, हे ऑल इन वन याचं बॅक मसाजर आहे.
हे बघा,
कुठल्याही कारमध्ये लागते, कोणत्याही चेअरमध्ये लागते.
हा ते सीटवरती ठेवतात ना ते? कितीला आहे ते?
हे 5000 रुपये प्राईस आहे, हे 4600 लावलं डिस्काउंट.
अच्छा, 5000 रुपये त्याची MRP आहे, 4600ला तुम्ही देतात आहे. अच्छा, ठीक आहे. अच्छा, हॉट अँड कोल्ड कितीला आहे? 250 रुपयाला. चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे कव्हरचा आहे, मोबाईल कव्हरचा आहे. आणि हा बघा, हा इकडे स्टॉल आहे गोळा सरबत. हे बघा, हा स्टॉल गोळा आणि सरबतचा आहे. आणि इकडे आपण जाऊया. हे बघा, इकडे आता आपल्याला बघायला मिळेल. हे बघा, गरमागरम असे याच्या प्लेटर आहे. स्मॉल घेतलं तर 200 रुपयाला, लार्ज घेतला तर 350 रुपयाला प्लेटर आहे. हे बघा, हे असे स्टिक आहेत.
हे बघा, आता दादा बनवतात आहे. तेल तर गरम झालेलं आहे एकदम मस्तपैकी, छान आहे ना? नाही नाही, 200 रुपयाला स्मॉल प्लेटर आहे ना, आणि 350 रुपयाला लार्ज आहे ना? ठीक आहे, चालेल. आणि हे बघा, ही आहे रबडी मलाई. कितीला एक आहे? 20 रुपयाला एक आहे रबडी मलाई. आणि इकडे पण आपण बघू शकतो, हे बघा, हे कसं आहे पोटॅटो? 80 रुपयाला. आणि बर्गर 50 रुपये. दाबेली 20 रुपयाला दाबेली. हे बघा, हे राईस आहे, कितीला आहे? 50 रुपये राईस आहे. नूडल्स पण 50 रुपयाला आहे. अच्छा, आणि पापड मसाला आहे, कितीला आहे पापड मसाला? 50 रुपयाला पापड मसाला आहे. आणि हे बघा, हे स्लाइड आहेत इथे सगळे. कसं आहे स्नो बिस्किट?
50 रुपए का 6 पीस है.
अच्छा, 50 रुपयाला 6 बिस्किट आहेत. आणि हे बघा, हे राईडचे आहेत. कितीला आहे प्राइस? काय प्राइस आहे याची? काय प्राइस आहे याची? 80 रुपये. अच्छा, हे बघा, ही राईड आहे ना 80 रुपयाला आहे. हे बघा, हे हेलिकॉप्टर आहे. आणि हे जम्पिंगचं आहे. जम्पिंगचं कितीला आहे? 40 रुपयाला आहे. आणि हेलिकॉप्टर राईड हे पण 40 रुपयाला आहे. हे बघा, ही ट्रेन बघा, कितीला आहे? 80 रुपयाला आहे पण. आणि इकडे हे बघा, बोरं आहेत, चिंच आहेत. हे बघा, कारची राईड आहे. कितीला आहे? 40 रुपयाला. हे 40 रुपयाला आहे. हा बघा, इकडे जम्पिंगचं आहे. काय प्राइस आहे याची? 50 रुपये काय? ही बघा, ही बोट आहे. ह्याची काय प्राइस आहे? कितना है इसका? हा, अच्छा, हे बघा, बोटीचं आहे 100 रुपये. और आकाश पाळणा ते पण 100 रुपये. अच्छा, ते पण 100 रुपयाला आकाश पाळणा. कितीला आहे? 100 रुपये. अच्छा, हे बघा, हे पण 100 रुपयाला आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे. हे बघा. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नाव आहे श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.